नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्हा सर्वांना या व्हिडिओमध्ये आम्ही तुमच्यासाठी एक विशेष माहिती घेऊन आलो आहोत. ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना OBC विद्यार्थ्यांना प्रत्येक वर्षी साठ हजार रुपये मिळणार. काय असेल पात्रता, कसा असेल अर्ज व काय कागदपत्र आवश्यक असेल याची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा.
इतर मागासवर्ग, विमुक्त जाती व भटक्या जाती आणि विशेष मागासवर्ग प्रवर्गातील उच्च शिक्षण देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनासाठी निकष व अटी लागू करणे बाबत अकरा मार्च दोन हजार चोवीस. उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रति जिल्हा सहाशे याप्रमाणे एकूण एकवीस हजार सहाशे विद्यांकरि विद्यार्थ्यांकरिता ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना राबवण्यास संदर्भीय दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. तथापि ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी निकष व इतर अटी शर्ती ठरवण्यासाठी शासन निर्णय करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. शासनाचा निर्णय काय असेल? इतर मागासवर्ग, विमुक्त जाती व भटक्या जमाती इतर मागास बहुजन कल्याण विभागाकडून भटक्या जमाती प्रवर्गातील धनगरे समाजाच्या विद्यार्थ्यांकरिता निर्वाह भत्त्याची पंडित दीनदयाल उपाध्याय स्वयं योजना कार्यान्वित असल्यामुळे सदर योजनेचा लाभ घेत असलेल्या भटक्या जमाती व प्रवर्गातील धनगर समाजाच्या विद्यार्थ्यांना वगळून आणि विशेष मागासवर्गीय उच्च शिक्षण करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना राबवण्यास आवश्यक निकष व इतर अटी शर्तीस या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. मूलभूत पात्रता काय असेल तर आपण बघूयात. विद्यार्थी वसतिगृह प्रवेशास पात्र असावा. विद्यार्थी महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा. सक्षम प्राधिकाऱ्याने दिलेल्या इतर मागासवर्ग प्रवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जात जमाती व विशेष मागास प्रवर्गाच्या जातीचा दाखला सादर करणे बंधनकारक असेल.
अन्यथा प्रवर्गामधून अर्ज करणाऱ्या विद्यार्थ्यांना महिला व बालकल्याण विभागाकडील सक्षम प्राधिकारी यांचे अनाथ प्रमाणपत्र अनिवार्य आहे. दिव्यांग प्रवर्गामधून अर्ज करणाऱ्या या विद्यार्थ्यांना जिल्हा शल्य चिकित्सक यांचे चाळीस टक्केपेक्षा जास्त दिव्यांग असल्याबाबतचे प्रमाणपत्र अनिवार्य आहे. विद्यार्थ्याने प्रवेश घेतलेल्या शैक्षणिक संस्था ज्या शहराच्या, तालुक्याच्या ठिकाणी आहे अशा शहरातील सदर विद्यार्थी रहिवासी नसावा. शैक्षणिक निकष काय आहे हे पण बघूयात. सदर विद्यार्थी बारावी नंतरचे उच्च शिक्षण घेत असावा. व्यावसायिक तसेच बिगर व्यावसायिक अभ्यासक्रम प्रवेश मिळालेल्या विद्यार्थ्यास सदर योजनेसाठी अर्ज करताना किमान साठ टक्के किंवा त्या प्रमाणात ग्रेडेशन सी जी पी एचे गुण असणे आवश्यक राहतील. एका शाखेची पदवी किंवा पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी या योजनेचा लाभ घेतल्यामुळे पुन्हा इतर शा शाखेच्या पदवी किंवा पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यास या योजनेचा लाभ राहणार नाही. निवड करण्यात आलेल्या विद्यार्थी संबंधित अभ्यासक्रम पूर्ण होईपर्यंत लाभास पात्र राहील. मात्र विद्यार्थ्यास प्रत्येक वर्षी त्या त्या अभ्यासक्रमाचा परीक्षेत उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. सदर योजनेअंतर्गत खालीलप्रमाणे आरक्षण निश्चित करण्यात येत आहे. सामाजिक प्रवर्ग, इतर मागास प्रवर्ग, विमुक्ती जाती व भटक्या जमाती, विशेष मागास प्रवर्ग, अनाथ, एकूण शंभर. सदर योजनेअंतर्गत अनुज्ञेय आरक्षण. योजनेचा लाभ मिळण्यासाठी आवश्यक कागदपत्रे: भाड्याने राहत असल्याबाबत व स्थानिक रहिवासी असल्याचे प्रतिज्ञापत्र, स्वयंघोषणापत्र, कोणत्याही शासकीय वसतिगृह प्रवेश घेतला नसल्याबाबतचे शपथपत्र, भाड्याने राहत असल्याबाबतचे भाडे चिठ्ठी व भाडे करारपत्र, महाविद्यालयात प्रवेश घेण्याचा पुरावा. अनुदान वितरण कशा प्रकारे असेल हे आपण बघूयात. पहिला हप्ता माहे जून ते माहे ऑगस्ट, दुसरा हप्ता सप्टेंबर ते नोव्हेंबर, तिसरा हप्ता डिसेंबर ते फेब्रुवारी व चौथा हप्ता मार्च ते मे.
चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.